कॉफी जा.
जय श्रीराम मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज वातावरण पण खूप छान झालं आहे आणि या वातावरणामध्ये आता आम्ही चाललो आहोत संत्याकडे आणि फिरवायचा प्लॅनिंग आहे, तर जातोय आणि पाखऱ्याला पण नेतोय. चाललोय आता बंगल्यावर, तिकडेच बैल बांधलेत. चल दाखवतो तुम्हाला आता मग. आणि नियोजनचा बादशाह आमचा हर्षदा पाटील, तो पण पाठी आहे माझ्या. काय बोलू शकतो हर्षा आज तू?
समजने वालों को इशारा कॉफी है.
चला बंगल्यावर आलोय.
वाघ नाही अजून उठला आपला. समजने वालों को इशारा कॉफी.
तर मित्रांनो हे बघा आमचा पिस्टन लवकर तुम्हाला मैदानात दिसणार आहे. आणि इकडे आहे पाखऱ्या. पाखऱ्या लवकर घरची गाडी दिसन. तिकडे संते आहे. आता एक एक जमा होतीन. चला मित्रांनो, बैल काढल्यात आता आणि दोघांनाच नेतोय, त्याला नाही नेत. बस संत्या
दक्ष तिथं बांधायची तुला.
हा क्या
अरे काय लावला म्हणजे काय करा काय?
पिस्टन पिस्टनला पण आणलाय आता, नव्हता न्यायचा पण आता आणलाय यांनी.
नाही इथं बांधतोय.
बांधतोय, घे चल जाऊ दे, काय नाही.
घे चल घे चल. नको घे चल. पाऊस पडतो याला पण इकडं त्याला पण.
इस्कूर.
आदत किंग पाखऱ्या. तर मित्रांनो हे बघा, याच्या ह्या कंपाऊंड मध्ये सोडायचे पाखऱ्याला, संत्याला नाही सोडणार कारण की संत्याला मारून टाकेन. हे बघा कसं चाललंय बघा.
याला सोडून द्या का?
कुठं करतो?
नाही.
आता टापरण बघा बघा राग बघा किती अंगात आहे त्याच्या. संत्या भाई.
ये टाइम.
बघा पाखऱ्या, एवढा याला राग नाही पण याला पका राग आहे. आणि आमचा हिंदकेसरी ड्रायव्हर भूषण ड्रायव्हर. तर आज काय आहे नक्की, आज इकडं का आणल्यात? हा
बैल तीन चार दिवस झालं बैठी आहेत ना, ते पाऊस पडल्यामुळं फ्रेश होण्यासाठी आणले इकडे.
हा का आता मैदान दिसत नाही संत्या, का दिसत नाही अंदाज?
मैदानात नाही ना जरा बैल
जरा बॅड लग आहे म्हणून मैदान नाही दिसत. लवकर तुम्हाला मैदान दिसणार आहे संत्या. घरची गाडी का नाही पळत? लोक अशी बोलतात घरची गाडी का नाही पळवत मग तुम्ही? हा
घरची गाडी पळू ना.
तर मित्रांनो तर संत्या आता तिकडं डर होतोय आणि इकडं पाखराला चालवलं या मैदानात.
तू नाही अजून बाला एवढं.
आणि आत्ताच आपल्या इथे उपस्थित राहिलेत नियोजनचा बादशाह म्हणजे निखिल दादा बोराडे. हे बघा इथं आगमन झालेले आहेत कट्टर बैल शंभू बैलाचे मालक.
तू धरतो का? इथे थांबल कोण?
भुजा नको जरा तू याला.
आला आला बघ आला.
त्यांना वॉशिंग दर वॉशिंग. नाही नाही नाही,
कासरा सोडतोय बैलाचा आरपीएम ब्लॉगर स्वतः.
गेला तरी तो काही घरी जाणार डायरेक्ट.
संत्याला बांधून ठेवलाय.
तर मित्रांनो, संत्याला नाही सोडत, कारण की तो धरून नाही देणार नंतर, तर त्याला असंच आता फिरवतात.
अरे त्याला पुढे पुढे.
<laughs> चला मित्रांनो, तर चालू आहे आता घरी आणि यांना बांधतो आणि ब्लॉग कितीच एंड करतो. आणि आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला बाय.